एवढं मी तुम्हाला शब्द सांगतो. जो कोण ठरेल त्याच्या मागे सगळ्यांनी उभं राहावं अशी माझी पहिली विनंती. आज आपण एवढं सगळं फलटणसाठी आणि तालुक्यासाठी करत होतो. आज आपल्या तालुक्याच्या अब्रू घालणाऱ्या लोकांच्या हातात जर आपल्याला हा गाव आणि तालुका द्यायचा असेल, केवळ आपल्याला एक खुर्ची द्या, केवळ आपली इच्छा आहे आणि इकडं तिकडं करायचा प्रयत्न कृपा करून करू नका, एवढीच माझी विनंती आहे. कारण कसं राजकारण फिरलंय बघा. पहिली इलेक्शन कुठली लागली? कारखान्याची. त्यांनी ढकलली ती. का ढकलली? आमदारकीला जरी आपण हरलो तरी त्यांना गॅरंटी होती की कारखाने हा आपण 100% घेणार, म्हणून त्यांनी पुढे ढकलली आणि ही लावली. आता आमच्यापेक्षा, आमच्या निर्णयापेक्षा तुमच्या सगळ्यांच्या हातात ही इलेक्शन मारायची म्हणली तर तुमच्या सगळ्यांना एकत्र राहिलंच लागणार, त्याला काही पर्याय नाही. कारण हे आपलं माझं स्वतःचं काय, तुमच्या कृपेने मला गव्हर्नर व्हायचं होतं, फिरायचं होतं, बाकीचं काय 91 सालपासून माझी चढती कमान वैयक्तिक. आता मी जो विचार करतोय ह्या शहराचा आणि तालुक्याचा पुढचा विचार करतोय. आता आपल्याला संकुचित भावनेने या इलेक्शनकडे बघून जमणार नाही. आपल्या सगळ्यांच्यावर शहराचं भविष्य आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की किती पैसे आणले, किती नारळ यांनी जरी फोडले तरी बारकाईने बघितलं तर भाऊसाहेब तुम्हाला त्यांनी फोडून 80% कामं बाई आपण आणली, नारळ ते फोडतात. ते जाऊ दे, ती सगळं बनावट कामगिरी आहे, त्यांच्याबद्दल बोलण्यासारखं नाही. आणि त्यांच्या हातात फक्त नगरपालिका आणि शहर नेऊन देऊ नका, एवढीच माझी विनंती आहे. गट तट पक्ष हा आपल्याला 91ला नाही, फलटण हे आपलं वेगळं म्हणून प्रसिद्ध होतं, एक वेगळेपण फलटणला होतं, तुम्हाला ते जाणवत नव्हतं, पण मला राज्यात काम करताना इकडे तिकडे फिरताना फलटण शहराचं नाव हे व्यवस्थित घेतलं जातं, एक आदर्श शहर संस्कृती म्हणून बघितलं जातं. आणि ही जर आपल्याला टिकवायची असेल तर ही इलेक्शन घेणं हे आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. काही कारणं सांगू नका, जे काही निर्णय होतील त्याच्याबरोबर आपण एकत्र राहावं एवढीच विनंती. धन्यवाद.